आदर्श जीवन म्हणजे फक्त यश, संपत्ती किंवा प्रतिष्ठा नव्हे, तर आपल्या विचारांमध्ये आणि वागण्यात असलेली शुद्धता, संवेदनशीलता आणि सकारात्मकता हाच त्याचा खरा पाया आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात उत्तम होण्याची इच्छा बाळगते, पण योग्य मार्गदर्शन आणि मूल्यांची जाण असणेही तितकेच महत्त्वाचे आहे. मनाचा विकास, चांगल्या सवयी, निरोगी नातेसंबंध आणि स्वभावातील सौजन्य या सर्वांचा समतोल साधला की जीवन खऱ्या अर्थाने सुंदर बनते. या व्हिडिओमध्ये दिलेले नियम हा तोच समतोल राखण्यासाठीचा मार्गदर्शक दीपस्तंभ आहे. या नियमांमध्ये मानवी जीवनातील सर्व महत्त्वाच्या पैलूंना स्पर्श केला आहे. चूक मान्य करण्यापासून ते कृतज्ञ राहण्यापर्यंत, इतरांच्या गुणांचे कौतुक करण्यापासून ते टीकेसाठी वेळ वाया घालवू न देण्यापर्यंत, विचारपूर्वक बोलणे, स्वतःच्या ताकदीची ओळख ठेवणे, विनयशीलता, मैत्रीभाव आणि सहानुभूती यांना येथे विशेष स्थान दिले आहे. हे सर्व मुद्दे मनुष्याला अंतर्मुख करतात आणि जीवनाकडे सकारात्मक नजरेने पाहण्याची सवय लावतात. हे नियम केवळ वैयक्तिक जीवन सुधारण्यासाठी नाहीत, तर समाजात एकता, आदर आणि सहकार्य वाढवण्यासाठीही खूप उपयुक्त आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आदर्श जीवन जगण्यासाठी जाणून घेऊया अठरा नियम. चूक झाली तर मान्य करा. समोरच्याचे मत विचारात घ्या. चांगल्या कामाची स्तुती करा. आभार मानायला विसरू नका. मी ऐवजी आपण या शब्दाचा प्रयोग करा. सतत हसतमुख राहा. दुसऱ्यातील चांगले गुण ओळखा. कोणाच्याही व्यंगावर हसू नका. स्वतःची कुवत व ताकद ओळखा. टीका, तक्रार व बहिष्कार यात वेळ घालवू नका. कृतीपूर्वी विचार तपासा. लोकांच्या खांद्यावर स्वतःचे अपयश लादू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. अनंत मैत्री भावना जागू द्या. सत्याला चिटकून राहा. इतरांना चांगली वागणूक द्या. सुखाचा गुणाकार व दुःखाचा भागाकार करा. विचार करून बोला. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात अशा प्रसंगांची भरपूर उदाहरणे आहेत, जिथे हे नियम आपल्याला मदत करू शकतात. त्यामुळे हे नियम ऐकण्यापुरते नाही, ते आचरणात आणणेही महत्त्वाचे आहे. जर आपण हे विचार मनात ठेवले तर आपले दैनंदिन निर्णय अधिक शहाणे होतील, नात्यांमध्ये गोडवा वाढेल आणि आपण स्वतःच आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकू. या सर्व मूल्यांना आयुष्यात स्थान दिले तर मनशांती राहते, नाती दृढ होतात आणि यशस्वीतेचा मार्ग अधिक स्पष्ट दिसू लागतो. आदर्श जीवन म्हणजे परिपूर्ण बनणे नव्हे, तर दररोज थोडे अधिक चांगले बनण्याचा प्रयत्न करणे. विचारपूर्वक बोलणे, नम्रता, कृतज्ञता आणि सकारात्मकता या गुणांच्या आधारे आपण स्वतःचे जीवनच नाही, तर इतरांच्या जीवनालाही आनंदमय बनवू शकतो. या नियमांचे पालन करणे म्हणजे स्वतःला आणि आपल्या आसपासच्या जगाला एक सुंदर भेट देणे होय. श्री स्वामी समर्थ.